लागलं का?
हम्म. तेरे आगे सर झुकता है, क्यों झुकता है?
तुम्हाला माहिती आहे का, एक बॉल टाकला ना रबडी, एक बॉल टाकला रबडी,
हं? हं.
डबल रबडीला लागलं खाली.
हं.
एक मला पडले प्लास्टिक, किती खतरनाक.
ये ना बेटा रे, ये ना. ए बाबूला झोपू नको.
मैं तो चलूंगी.
काहीच नाही फक्त आपण आपण गोष्टी बोलतो.
गोला खाईन. पावसाळ्यात कोणी गोला खात असते का म्हणा.
अरे
कमेंट करा कोणाला लाईव्ह मध्ये.
नवी
हॅलो हॅलो सर्वांना. तू कोणची खूप सुंदर दिसते.
मग ते विचारता.
खूप धन्यवाद ताई. दाजी कुठं आहेत? आहेत आहेत.
उद्या
दाजीलाच विचारता, बहिणीला विचारता का कधी? बहिणीच ते म्हणाय.
रोटी
हाय सर्वांना. झालं का सगळ्याचं जेवण गिवण झालं का नाही?
हे गेला
पैसे मिळाले का? हो हो हो, मिळाले. तुम्हालाही भेटले का? सदा सुहागन रहो बहन. धन्यवाद दादा आशीर्वाद देने के लिए. राकेश दादा कुठून बोलता सांगा. बात कर रहे हो राकेश दादा?
मग जेवला?
हम्म.
इकडे इकडे इकडे.
जेवलीस का ताई? हो हो, मी जेवली. तुम्ही जेवले का सर्वजण? हरिओम. तुम्हाला पण हरिओम. जय भीम. गीत दहेज बिन बेटिया, मेरा गीत दहेज बिन बिटिया.
गेला का? आता एक शरत आहे माझी, जत्रेत नेतो तर सही,
कमेंट करा सगळेजण पटापट, आपापल्या गावाचं नाव कमेंट करा.
पण
कुठून बोलता? नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करा आणि पटापट बोला.
पण जत्रेत जाऊ
हो का?
जत्रेत नेतो तर सही, पण तुम्ही जाऊ सांगा.
जय शिवराय सर्वांना, जय शिवराय. तुम्हाला पण चिकन तुला ना जेवलेस का ताई? हो, मी जेवली. तुम्ही जेवले का? राहू द्या, राहू द्या, काय? कुठून बोलताय? मी अकोल्याहून. मराठीत कमेंट करा सर्वांनी. आम्ही पंढरपूर भोसले चौक. बरोबर दादा, मी अकोल्याची. गुड नाईट ताई. गुड नाईट, गुड नाईट दादा. कुठून कुठून आले लाईव्ह मध्ये? सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जरा पटापट कमेंट करा. तुम्ही आम्ही बरे आहोत. बरं बरं. हॅलो, गुड नाईट तुम्हाला पण. जय भीम सर्वांना. कमेंट हाय. छावा छत्रपती सेवा महाराष्ट्र राज्याध्यक्ष समाधान पंढरपूर. बरं बरं दादा. आवाज का येत नाही? आवाज येऊन नाही राहिला का माया? जेवण झालं का? हो, जेवण झालं माया. तुमचं झालं का जेवण? हाय डेवर हाय, तुम्हाला पण हाय.
जत्रेत नेतो तर सही, पण जत्रेत जाऊ.
आवाज येऊ राहिला का माया सगळेले? पाऊस येतोय मग. हम्म, आमच्या इकडे बी नाही. तुमच्या इकडे आहे का? सगळे वाटते पाणी सगळे तिकडे आहे.
लोक माझ्या डोळ्यावर करते.
आता काय जेवण केलं?
सांगतोय तो मी मारीन तुला, सांगून राहिलो मी.
आता जेवण नाही केलं, चिकन रोस्टेड खाल्लं फक्त.
मारीन ना इकडे.
पाऊस आहे होता. तुमच्या इकडे आहे का?
अरे इकडे ना. जाऊन मी बोलत नाही. मी तुला बोलू राहिलो, मारीन मारीन तुला एका शब्दात समजून
क्या मेरा
मी मारीन.
बरोबर का? कुठून आहात तुम्ही? मी अकोल्याहून आहे. तुम्ही कुठून आहात? जेवतोय आज. आजपासून गुप्ता आहे. जेवण झालं का ताई? हो. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा. जेवण झालं माझं. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? नाही नाही का आणखीन काय चालू आहे मग सर्वांचं?
वेदू, टावेल धुवेलाय, पडीन तो. जय भीम, जय भीम तुम्हाला पण जय भीम. कुठून बोलता?
तू म्हटलं मोबाईल हात नाही आला का? हा.
नमस्ते ताई, झालं का जेवण? साजरा केला आम्ही बैल मारुतीच्या मंदिराला घेऊन फिरले. हो का संजय दादा, कसा झाला मग तुमच्या इकडचा पोळा? जेवण शिवाय काय, जेवणाशिवाय काय विषय? जय भीम, जय भीम तुम्हाला पण. बाकीचे विषय नाही येत काही?
अरे उभा नमस्ते जायचा.
नाही ना, तुम्ही करा ना मग. बाकीचे विषय काय तर सांग ना, तुम्ही कशा आहात सांगा आणि तुमचा दिवस कसा गेला ते पण सांगा. आज आता काय करतेस तुम्ही?
काय बोलतो?
तुमच्यासोबत बोलत आहे सर्वांसोबत. जसं आज पाऊस पडला, जसं आज पाऊस पडला, कसा गेला मग तुमचा आज पोळा? हो, पोळा होता आज. मग बैल सजवले होते का तुम्ही? नेले होते का? तुमच्या बैल आहेत का? बैल जोडी आली होती नव्हती, आली होती नव्हती. जय शिवराय. बस फक्त जेवण झालं का? जेवण झालं का? केलं काय? काय खाल्लं? काय ठेवलं? मग काय बोला आता तुम्ही सांगत जा ना. तुम्ही वेगळे, तुम्ही रोज वेग वेगळा विषय काढत जा मग बस. बरं ताई, राम राम कृष्ण हरी तुम्हाला पण जय श्रीराम, जय श्रीराम तुम्हाला पण जय श्रीराम, जय भीम. आज कॉन्टॅक्ट तुमच्या इकडे आपल्या लाईव्ह मध्ये रोज येईल, रोज लाईव्ह मध्ये वेगवेगळा विषय काढायचा कॉन्टॅक्ट तुमच्या इकडे. आमच्याकडे पाऊस लय मोठा पडला ताई आज. हो ना, आमच्या इकडे बी लय मोठा पाऊस पडला दादा. संजय दादा, तुम्ही कुठून बोलता संजय दादा? किती पाऊस पडला ताई? लय मोठा पाऊस पडला. किती मोठा सांगू तुम्हाला आता, लय मोठा पडला.
मला दिलेलं ते सांगणार.
हो का? हो.
खेळायचे पण
गुड नाईट, गुड नाईट तुम्हाला पण गुड नाईट. आज काय केलं?
खेळायचे.
आज काहीच नाही केलं. खरं ताई. हम्म.
पप्पा, अरे मंदिर.
रॉयल फौजी, जय श्रीराम तुम्हाला पण गुड नाईट, गुड नाईट. मस्त आहे तुम्ही. धन्यवाद, धन्यवाद. समाधान दादा, धन्यवाद. कशाबद्दल बोलत आहात तुम्ही? मराठीत कमेंट करा सगळेजण, नावांना व्यवस्थित करा.
आम्ही ताई बीड जिल्ह्यात परसलीतून आहे मी. बरं बरं दादा, खूप दुरून लाईव्ह मध्ये आले तर तुमचं स्वागत आहे. खरंच दादा धन्यवाद, एवढ्या दुरून लाईव्ह मध्ये आले. बोलणारे विचित्र सारखेच बोलतात.
नको.
कसे बोलता दादा? सर्वांनी लाईक कमेंट करा.
शंभर तेव्हा एवढं
समाधान सर्वजण लाईक कमेंट करा.
बर.
ताई जेवणामध्ये काय खाल्लं? चिकन रोस्टेड केलं होतं दादा आज. जसा तीन दिवस झाला पाणी येत आहे. हो ना रॉयल दादा, तुम्ही रॉयल फौजी कमेंट वाचत ना सर्व, म्हणजे मला इंग्लिश नाही वाचता येत रॉयल दादा, मराठीत कमेंट करा सगळेजण.
मोबाईल नाही पाहिजे नको मग. खेळायचं खेळायला पप्पा खेळायला भेट भेटत नाही लोकांना तुला खेळायला भेटलं तर खेळून आला.
नागपूर पाऊस पडला हो का? जेवण झालं का ताई? हो, तीन दिवसापासून चालूच आहे पाणी, थांब्याचं नावच नाही घेऊ राहिलं. हो
मग गोष्ट बी काय पप्पा सोबत
काही नाही. कसा ताई, मला तुमच्या अकोल्याची भाषा खूप आवडते.
लागलं
पण दादा आम्हाला तुमच्या इकडची भाषा आवडते. <laughs> खूप पाऊस पडला पण पडला का? पडला.
तेच नाही लागत.
कोल्हापूरमध्ये आहे. बरोबर समाधान दादा, फर्स्ट टाइम आले सन लाईक सबस्क्राईब करून जा बरं ताई.
चल बा बोल बोट मोडून दाखवशील ना तर मी ट्युशनमध्ये
जय भीम ताई, जय भीम तुम्हाला पण. रॉयल दादा इंडियन आर्मी डन. रॉयल दादा कुठून बोलता? नमस्कार, जय भीम ताई, तुम्हाला पण जय भीम. इंडियन I don't
चल बाहेर घेऊन तुला त्याचे पैसे बी जमा नाही करले मी नाही नाही मोडलं तर मी तुला जमा
आरिफ दादा हाय.
म्हणलं
खोटं बोललो तर मी तर नेणारच नाही.
काय जेवण झालं का? हो जेवण झालं माझं, तुमचं झालं का? हाय.
खोटं बोलशील तर नेणारच असं
पंढरपूरला कधी येणार आहे? येऊ येऊ दादा, नक्की येऊ, एखाद्या वेळेस येऊ.
एकदा सारखं फक्त असं वळणं फक्त हा लागलं की नाही.
चला, पैसे दे, पैसे खर्च होणार.
आता हे हे घे आता हे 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 करत तरी
हो जय भीम ताई, तुम्हाला पण जय भीम. कुठून बोलता सांगा कमेंट करून.
सरकी वळ सरकी ते नको अशी त्या इकडे वळ.
या पंढरपूरला डायरेक्ट दर्शन देतो तुम्हाला. हो हो येऊ. हाय, कैसे हो आप जी? ठीक हूँ मैं ताई.
हो.
तीन दिवस पाऊस आहेत हवामान. हो ना, पाच तारखेपर्यंत आहे म्हणतात. लाईक केला आहे ताई, धन्यवाद. संदेश करो,
आता ते माझ्याशी खर्च होणार आहे, नाही करू देतात.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हाय ताई, नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार.
हा
संजय दादा कुठून बोलता?
मी तर पैसे जमा नाही करीत, तुम्ही करत तुम्ही ते जाणी.
मोहिते, संजय मोहिते दादा तुम्ही कुठून बोलता?
जमा तर करावंच लागेल. काही खायासाठी मग खायले आम्ही खाईन तुला नाही देऊ. आम्ही तिकीट काढेन आम्ही तुले, पण खायला तू नाही आणशील.
राहुल दादा हाय.
खायला तुला जमा चालला नाही.
खरंच खरं का ताई? हो हो खरंच.
तिकीट काढतो म्हटलं ना, तिकीट नाही काढू काय?
हो मा ये कुठे काय काय येऊ बरं काय म्हणा.
लाईक करा सगळेजण पटापट. मराठा आरक्षण मिळायला हवं का मॅडम? हो, मिळायलाच हवं दादा, भेटलंच पाहिजेत.
मी व्हिडिओ माहिती आपल्या स्वतःची तुम्ही माहिती का
हाय अमित दादा, हाय. कुठून बोलता? हाय हाय सर.
कोणाला नेता फक्त सांगून नका मला.
मारु मारुती दादा, तुम्ही कुठून बोलता सांगा.
उद्या दादा
जय भीम अमोल दादा, जय भीम. जेवण झालं का?
एनिमल दाखवला की विचार म्हणा काय घेतला.
अरे बापरे, काय झालं? <laughs> टॉर्च लावा. एक मिनिट हा, थांबा, लाईट गेली आमची.
तिचा पाय.